फ्रीजमध्ये वांगी होती, सुकून जायच्या अगोदर त्याची भाजी करूयात. आता ही जांभळ्या कलरची वांगी आहेत. या वांग्यांना काटे नसतात, तर यांना चांगलं स्वच्छ आपण धुवून घेऊयात. देठ थोडेसे सुकलेले आहे त्याचे, त्याच्यामुळे आपण ते कापून घेणार आहोत. आता वांग कापल्यानंतर लगेचच काळं पडतं, म्हणून एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, ते पाणी ढवळून घेतलं. वांगं कापून घेतलं की आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. तर वांग्यामध्ये बऱ्याच वेळा कीड असते, म्हणून ते व्यवस्थित पाहायचं. वांग्याचा देठ थोडासा मी काढून घेतला. एकदम ताजी ताजी वांगी असतील झाडाची तोडलेली, तर वांग्याचा देठ एकदम ताजा ताजा असतो, ती वांगी एकदम ताजी. वांग्याचा देठ जसा सुकत जाईल तसं वांगं सुकलेलं असतं. तर या पद्धतीने मी वांग्याला दोन चिरा दिल्यात. या पद्धतीने आतमध्ये कीड आहे की नाही ती पाहून घ्यायची. आणि सगळे वांगे आपले कापून झाले. तर आता गॅसवर एक कढई ठेवूयात, आपण मसाला करणार आहोत. त्याच्यासाठी एक चमचाभर तेल घातलं. तर बरेचसे खडे मसाले घेतलेले आहेत इथे, जसं की दालचिनी, शहाजिरा घेतले, तीन चार मिरे, दोन लवंगा, जायपत्री घेतलेली आहे आणि दालचिनीचा तुकडा, शहाजिरे आपण घातलेले आहे. एक हिरवी वेलची घातली आहे. आता याच्यामध्ये अर्धी छोटी वाटी मी धने घातले. धने देखील चांगले या खडे मसाल्याबरोबर आपल्याला परतून घ्यायचे. खडे मसाल्यांमध्ये आपण एक स्टार फूल घातलेला आहे. आता एक छोटी अर्धी वाटी म्हणजे एक चमचाभर पोहे खायचा चमचाभर सफेद तीळ घेतले, ते देखील परतून घेतले. आणि आता एक मोठा कांदा आपण इथे कापून घेतला आणि तो चांगला परतून घेऊयात. आता कांद्यासोबत मी लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या देखील परतून घेते. या सर्वाचं आपल्याला छान असं वाटण करायचं आहे. तर मंद आचेवरती मी छान या सर्वाला चांगलं परतून घेते. त्याच्यामध्ये मी ओलं खोबरं घालणार आहे. तर नारळ फोडून मी थोडंसं खोबरं याच्यामध्ये कापून घातलेलं आहे. खोबऱ्याच्या चकत्या करायच्या, बारीक काप केले म्हणजे मिक्सरमध्ये पटकन बारीक होतं. भरपूर कोथिंबीर देखील वाटणामध्ये आपण वांग्याच्या घातली तर वांग्याचीभाजी खूप टेस्टी लागते. शक्यतो देठाची साईड असते, कोळे कोळे देठं आणि कोथिंबीर फ्रेश अशी थोडीशी पिवळी झालेली असेल तरी वाटणामध्ये चालते. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. आता हे धने आहेत ते पटकन बारीक होणार नाही म्हणून पहिल्यांदा पाणी न घालताच फिरवून घ्यायचं. आणि याच्यासाठी मी इथे खडे मीठ घातलेलं आहे, कारण हा मसाला आपण वांग्यामध्ये भरणार आहोत, तर त्यावेळेस हे असं खडे मीठ टेस्ट देतं चांगली. थोडंसं सुकंच फिरवल्यावर मी पाणी घालून वाटण फिरवून घेतलेलं आहे चांगलं मिक्सरला. तर आता एका वाटीमध्ये मी थोडंसं वाटण काढून घेते, कारण ते आपण वांगे जे कापून घेतलेले आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा मसाला भरायचा आहे. तर वाटून घेतलेलं वाटण आणि याच्यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, थोडीशी हळद, थोडीशी लाल मिरची पावडर, थोडीशी जिरे पावडर आणि धना पावडर मी येथे घातली. मीठ तर आपण वाटणामध्येच वाटून घेतलं आहे खडे मीठ. थोडीशी कोथिंबीर वाटली तर घालायची आणि चांगलं मिक्स करायचं. आता हे जे वाटण आहे हे आपल्याला वांग्यामध्ये छान असं भरून घ्यायचं आहे. तर जे वांगे आपण कापून घेतले होते त्याच्यामध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित हे वाटण भरून घ्यायचं. थोडंसं ओलसर वाटत असेल तर अजून थोडंफार शेंगदाण्याचा कूट घातला तरी चालेल. शेंगदाणे वाटून घालण्यापेक्षा शेंगदाण्याचा कूट घालायचा, म्हणजे जो काही आपण थोडाफार रस्सा करणार तो चिकट होत नाही. तर सगळेच वांगे दोन चमचे तेल कढईमध्ये गरम करून त्याच्यावरती आपल्याला परतून घ्यायचे. मंद आचेवरच आपल्याला हे चांगले परतून घ्यायचे, म्हणजे वांगं चांगलं परतलं जातं आणि झटपट असं शिजलं जातं. तर दोन मिनिट मंद आचेवरती आपण त्याला परतून घेऊयात आणि मग त्याच्यानंतर जो मसाला आपला शिल्लक आहे तो आपण या वांग्यामध्ये घालून घेऊया. वांगे मिक्स केले की मसाला आपोआप तळाला जातो. तर काही पावडर मसाले घालूयात. तर हळद घालायची, लाल तिखट आपण दोन हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत त्याच्यानुसार लाल तिखट घालायचं, जिरेपूड घातली, धनेपूड घालायची आणि गरम मसाला आपण वाटणामध्येच वाटून घेतलेला आहे. वाटणामध्ये नाही वाटला तर मग इथे घातला तरी चालेल. तर सगळे मसाले आपले घालून झालेत. आता याच्यामध्ये देखील आपण कोथिंबीर घालूयात आणि छान असे हे वांगे आणि मसाला चांगला परतून घ्यायचा. गॅस अजूनही आपला बारीकच ठेवलेला आहे. हे सर्व चांगलं परतून घेतलं की मस्त झाकण ठेवून आपल्याला याला वाफ काढायची आहे. म्हणजे जो काही मसाला वांग्यामध्ये भरला आहे, वांगं देखील थोडंसं नरम होईल, शिजलं जाईल, चांगलं परतलं जाईल आणि जो काही एक्स्ट्राचा मसाला होता तो देखील चांगला परतला जातो. तर तळापासून मसाला आणि वांगं चांगलं परतून घेतल्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं ग्लासभर आणि आपले वांगे शिजायला पाणी हवं आहे आणि थोडीशी ग्रेव्ही आपल्याला करायची आहे, त्याच्यासाठी एक ग्लासभर पाणी घालायचं आणि पुन्हा थोडंसं मीठ घालायचं, कारण आपण थोडंसं मीठ वाटणामध्ये घातलंच होतं. उकळी आली मोठ्या गॅसवरती की अर्धवट झाकण ठेवून मस्त अशी वांग्याचीभाजी वांगं शिजेपर्यंत चांगली शिजू द्यायची. वांगं शिजलं, वांग्याचा देठ शिजला की वांग्याचीभाजी तयार झालेली आहे. कोथिंबीर घालायची आणि थोडाफार गरम मसाला वरून घातला तरी चालेल, पण आपण भरपूर मसाला वाटणामध्ये वाटून घेतलेला आहे खडे मसाले, त्याच्यामुळे मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही जेव्हा भाजी उकळत होती तेव्हा तुम्हाला मस्त अशी तरी दिसली नसेल, पण थोडीशी थंड झाल्यानंतर तुम्ही भाजी बघता एकदम छान अशी टेस्टी दिसते. Thank you. Like, share, subscribe.